नमस्कार सगळ्यांना. आता बघा संक्रांत एक 15 दिवस राहिली आहे बघा. तर त्याच्यासाठी मी काय करले, तीळ आणि शेंगदाण्याच्या वड्या बनवायला लागले. तर बघा ते शेंगदाणा भाजून घेतले ते आणि इथं तीळ घेतले ते बघा. ह्या तिळाला पण भाजून घ्यायचे आता. छान वाटते ते बघा. आणि गारट्याच्या तीळ खाल्लेले लय चांगलं असते ते आणि खूप म्हणजे लय भारी वाटतं बरं का तिळाचं. आपण कोथिंबीरीच्या वड्या केल्या, कोथिंबीरीच्या वड्यात पण मी टाकते बरं का भरपूर, मला लय आवडतात तीळ खायला. तर चला तुम्हाला दाखवते प्रमाण मी किती घेतलंय किती नाही वड्या करायसाठी बघा. तर ही बघा ही वाटी एवढे शेंगदाणे घेतलेत बघा भाजून, त्याचं साल थोडीशी काढून घेतली आहे आणि तेवढ्याच वाटीने इथं मी तेवढंच तीळ घेतले. त्या ह्या तिळाला भाजून घेते आणि इथं विलायची घेतली बघा टाकायला, विलायची पण. आणि अर्धा किलो गुळ आणलाय, तर एक वाटी आपण ह्याचा गुळ काढून घेऊया. आणि पहिलं तर तीळ भाजून घेते. तीळ भाजून शेंगदाणे भाजले तर ह्याची मी बारीक कूट तयार करून घेते. तर चला माझा व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहावा. आवडलं तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, कमेंट करायला विसरत जाऊ नका. काही चुकलं तरी पण सांगत जावा आम्हाला. तर हे बघा ही तीळ बारीक केले ते आणि इथं शेंगदाण्याचं कूट करून घेतले बघा. आणि इथं जेवढं आपण वाटीने घेतले ना तेवढाच गूळ घेतलाय बघा. हे अर्धा किलो गूळ भरलाय. तुमच्या गोडीनुसार तुम्ही चालू टाकू शकता, कारण आम्हाला गोड आवडतो त्याच्यामुळे मी गोडच बनवायला लागते. आणि चला आता मी हे करून घेते बघा. आता आता आपण एक चमच्याच्यात तूप घालून घेऊया. तर गारट्यामुळं तूप सगळं बघा आळलं. एक चमचा तूप घालून घेतले. आता ही ही तूप वितळायला लागले बघा. आता आपण ह्याच्यातच आपण गुळ जी बारीक करून घेतली नाही ना ती पण टाकून घेऊया आपण हे. आणि छान असा हलवून घेऊया आपण. ह्याचा पाक तयार करायचा आपल्याला गुळाचा. आता ला आपण पाक तयार झालाय का बघूया बघा. आता आता हे थोडंसं उलताण्यावर घ्यायचं आणि इथं वाटीत मी पाणी घेतले बघा. आता हे घालून बघूया. आणि अशी गोळी बनायला लागली ना ह्याची, आपण हे टाकून घेऊया बघा. झालंय बघा हे का, हे बघा. चला झालंय आता हे. आपण ह्याच्यात ते जेवढं बारीक केलेलं आहे ना तेवढं टाकून घेऊया ह्याच्यात. आता पहिलं तर मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते बघा आता हे, आणि ही तिळाची पावडर. तर आता हे मिक्स करून घेऊया आपण हे बघा. झालंय आता सगळं. तर ह्याला मी एका ताटाला तेल लावून घेतलं, ह्याच्यात ओतून घेते मी आता. तर हे बघा मी ताटात टाकून लई पोळायला लागलं म्हणून म्हटलं आता हे असं करून घेऊ सगळं. आणि गरम गरम आहे त्यावरच करावं लागतंय, परत काय होतंय चिकट चिकट जा होतंय ना. मग आता हे झालं बघा सगळं ताटाला हे करून. आता हे गरम आहे त्यावर त्याच्या वड्या पाडून घ्यावं लागणार आहे त्या, कारण परत मग नाही पडणार मग.
तरी झालंय बघा आता. आपण ह्याच्या वड्या पडतात का बघूया आता. बघते मी, ट्राय करून बघते आता वड्या पडतात का नाही ते आता ह्याच्या. पडणार, एवढ्या मेहनतीने केले म्हटल्यावर मी. तर पहिला तर मी वड्या पाडून घेते आता. तर एकदाशा आपल्या वड्या बघा पूर्ण झालेल्या आहेत बघा. तर हे गार होण्यासाठी अजून ठेवायचे बरं का, अजून निघत नाही ते भरपूर चांगली अशा बघा निघायला लागले ते. हे का मऊ आणि अशा कडक नाही काय नाही हो का, मऊ मऊ झाल्यात एकदम अशा. तर ह्याला अजून थोडंसं सेट होण्यासाठी असंच ठेवू देणार आहे बघा मी. वड्या एकदाशी ऑलरेडी तयार आहे. तर तनुजा बघा आल्या आल्या बसली बघा तेव्हा.
अहो लागले मग सुधारणा हो लय आगुटाल्या.
तर हे बघा तिळाच्या वड्या.
आता मी खाल्ले त्या, असं एकच नंबर लागते त्या बघा वड्यात. तुम्ही बी बनवून खावा, कशा वाटते ती कमी कमेंट करून सांगा मला. तर एकच नंबर वड्या झाल्या त्या सांगूच नका, इतक्या गोड झार म्हणजे काकवीच दुसरी लईच भारी हे बरं झाले त्या. तुम्ही पण करून बघा अशा वड्या बघा. अयो ताट भरून भरून तुम्ही बी करा. आता मी काय आता घेऊनच बसणार, त्याच्यामुळं विषय काय होणार नाही. आता असंच घेऊन बसणार आहे, सारखं ती चालूच असणार आहे माझं. त्याच्यामुळं कसं होतंय, चांगलं लागल्यावर ना सारखं तीच तीच खाऊ वाटतं बघा. मम्मीला म्हणलं होतं मी सकाळीच तू करून ठेव, मी शाळेत ना आली खाती नाही तर तिला म्हणलं होतं डबा पाठवून दे शाळेत, पण तिने तसलं काही केलं नाही, कारण का घरीच माणसं नाही ते, तर तिने कोण पाठवा. तर जाऊ द्या, तुम्हाला आमची काय म्हणू आता
तिळाच्या वड्याची रेसिपी,
तिळाच्या वड्याची रेसिपी कशी वाटली ती आम्हाला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर चला टाटा बाय बाय.